चालू होण्यासाठी आणि माजी खासदारांपाशी गेले, आणखीन बऱ्याच जणांकडे गेले, पण प्रणितीताई ज्या वेळेला प्रचारासाठी फिरायला लागल्या त्यावेळेला Mohol शहरात त्यांनी 8-10 ठिकाणी सभा घेतल्या. प्रत्येक सभेत त्यांना मागणी झाली की सिद्धेश्वर एक्सप्रेस पहिल्यांदा चालू करा, कारण ती व्यापाऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची अशी एक्सप्रेस आहे. ही मागणी अनेकांनी केली. सीमाताई असतील, सत्यवान मेंबर असतील, आमच्या गावच्या मारुती चौकात आमचा भाचा सूरज शेख असेल, या सगळ्यांनी ती मागणी केली आणि ती मागणी त्यांनी डायरेक्ट टिपून ठेवली. आणि ज्या वेळेला त्यांची निवड झाली, त्या निवडून आल्या आणि संसदेमध्ये त्यांनी या एक्सप्रेस चालू व्हाव्यात यासाठी आवाज उठवला. त्याचबरोबर रेल्वेचे जे महाव्यवस्थापक आहेत मीना साहेब, त्यांच्याकडेही त्यांनी मागणी केली, निवेदन दिलं. ते करत असतानाच लवकर काम होईना म्हणून नागरिकांमध्ये नाराजी दिसल्यानंतर ताईंनी आम्हाला सांगितलं की एक 8-10 जणांचं शिष्टमंडळ तुम्ही या आणि आपण रेल्वे मंत्र्यांची भेट घेऊन निवेदन देऊया. त्यावेळेला आम्ही शिष्टमंडळ इथून गेलो. सीमाताई होत्या, त्याचबरोबर चंदासर होते, आणखीन विक्रांत दळवी होते, श्रीरंग लाळे, माझा भाचा सूरज, संतोष शिंदे, आम्ही गेलो. ताईंनी आम्हाला रेल्वे मंत्र्यांपर्यंत घेऊन गेल्या आणि रेल्वे मंत्र्यांना आम्ही म्हणजे ताईंच्या मार्फतच निवेदन दिलं. रेल्वे मंत्र्यांनी लगेचच Mohol कुठं आहे हे भारताचा नकाशा रेल्वेचा काढून पाहिलं आणि आस्थेनं विचारलं की अशा ठिकाणी प्रवासी एक्सप्रेस थांबत नाहीत का? तर आम्ही वास्तव जे आहे ते सांगितलं की इथं एक्सप्रेस थांबत नाही. मग लगेच त्यांनी सकारात्मकता दर्शवली आणि अभ्यास करून हे चालू करू असं आम्हाला आश्वासन दिलं आणि आम्ही परत आलो. त्यानंतर लगेचच हालचाली सुरू झाल्या आणि आपल्याला काल 1 तारखेला अगदी 3 तारखेपासून सिद्धेश्वर एक्सप्रेस इथं थांबणार असण्याचं गॅझेटमध्ये प्रसिद्ध झाले. हे ताईंच्या वतीनं, कारण याच्यामध्ये प्रणितीताईंचा खूप मोठा वाटा आहे, खूप त्यांनी प्रयत्न केलेले आहेत, ते सांगण्यासाठी म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत आणि आपल्यासमोर हे सांगत आहोत. अतिशय महत्त्वानं रेल्वे मंत्र्यापर्यंत जाऊन आणि गावातले म्हणजे प्रतिनिधी तिथपर्यंत जाऊन आपलं दुखणं मांडणं हा प्रकार प्रणितीताईंनी केलेला आहे. त्यामुळं अतिशय सकारात्मक असं म्हणजे प्रतिक्रिया रेल्वे मंत्र्यांनी दिलं आणि म्हणजे लगेच त्यांनी ते स्वतः माजी ISA officer असल्यामुळं त्यांनी ते नकाशा काढला, लगेच ते पाहिलं. म्हणजे हे जे प्रकार आहे हे नेमकं काम झालं त्या शिष्टमंडळामुळे आणि त्याला गती लागली.
आणखी काय प्रमुख गाड्यांना थांबा मिळण्यासाठी काय भूमिका आहे तुमची?
हां, आम्ही त्याही गोष्टींचं निवेदनामध्ये दिलेलं आहे आणि आम्ही ताई त्याचा वेळोवेळी पाठपुरावा करतीलच आणि ते पाठपुरावा करण्यासाठी आम्ही त्यांना वेळोवेळी म्हणजे त्यांच्या मागणी करत राहू ताईंपाशी.
काय फायदा होणार आता ही गाडी थांबली तरी?
गाडी थांबल्यानंतर आपले जे व्यापारी जात होते, सकाळी 7ला गेल्यानंतर दिवसभर काम करून संध्याकाळी 10:30च्या एक्सप्रेसनं परत येणं, हा जो फायदा आहे व्यापाऱ्यांचा फायदा आहे. शेतकरी आपला माल घेऊन जाऊ शकतात, विद्यार्थ्यांची काही कामं असतील तर करू शकतात. एवढंच नव्हे तर Mohol हून सोलापूरला जे सकाळी दूधवाले जातात, शेतकरी जातात, विद्यार्थी जातात, त्यांना सुद्धा या एक्सप्रेसचा फायदा होणार.
मॅडम, 3 ते 4 वर्षे झाला हा प्रकार चालू आहे आपला गाडी संदर्भात. म्हणजे Mohol तालुक्यातल्या सर्व पक्षीय जी नेते मंडळी आहेत त्यांचं दिल्ली दरबारी वजन नसल्यामुळे एवढा उशीर झाला आहे का?
नाही, आम्ही असं म्हणत नाही. आमच्या ताईंनी अतिशय जोमानं प्रयत्न केला, म्हणजे आमच्या ताईचं वजन आहे असं आम्ही म्हणू.
उशिरा वजन टाकलं गेलं.
नाही, आमच्या ताई निवडून आल्यानंतर 1 वर्षाच्या आत हे काम झालेलं आहे आणि ताईंनी शब्द दिला होता निवडणुकीच्या प्रचारात की या एक्सप्रेस थांबतील, तर दिला शब्द ताईंनी खरा केला.